नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत दही भेंडी. आता हे भेंडी आपण घेतली आहे ताटामध्ये. आता भेंडी घेतली ताटामध्ये. आता आपण हे भेंडीले लागणारं साहित्य आपलं मसाले, मिरची, कांदे आणि सांबार आणि मीठ, जिरं, हळद आणि मोहरी थोडीशी आणि दही पण. आता दह्याची भेंडी बनवायची आहे आपल्याला, दही भेंडी. दही आहे याच्यामध्ये. आता आपण चुलीवर ही भेंडी आपण आता कापून घ्यायची आहे आपल्याला. ही भेंडी मगाशी धुवून ठेवली. आम्हाला तसं शेतातून यायला अंधारच झाला आहे थोडासा. आणि आता म्हातारा म्हणत आहे का दही भेंडी आवडते बा, म्हणून आता दही भेंडी आपण बनवत आहोत. पहिले कापून घ्यायची भेंडी आपण चांगली बारीक बारीक, कारण आपल्याला दही भेंडी बनवायची आहे. आता चांगली छान कापून घेऊ आपण भेंडी. ही भेंडी आता आपण कापून घेतली आहे मंडळी. आता ही भेंडी कापून घेतली. आता चुलीमध्ये आपण विस्तो करून घ्यायचा आहे आपल्याला. विजून गेला विस्तो. आता ही मंडळी आपली भेंडी कापून झाली. दही पण आपल्या घरचंच आहे. आता आपण विस्तो केला. आता ह्या गंजामध्ये आपण तेल टाकून घेऊया. ह्या गंजामध्ये तेल टाकून घेतलं आपण. आता गंजामध्ये तेल टाकलं, गरम होऊ द्यायचं चांगलं, कारण आपली वाली दही भेंडी चांगली झाली पाहिजे झणझणीत. आपल्या म्हाताऱ्याला खूपच आवडते दही भेंडी. आज इच्छा झाली त्यांची दही भेंडी खायची आणि आम्हाला शेतातच वेळ झाला आज कप्पा. आता शेतातच वेळ झाला, आता घरी आलो तर दही भेंडी खायची इच्छा झाली. आता दही भेंडी बनवतो चुलीवर. विस्तो झाला. आता तेल गरम होऊ द्यायचं. मंडळी तेल गरम झालं आपलं. आता ते गरम तेलामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. पहिले मोहरी टाकून घेतली. आता त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं पण टाकून घेतलं आहे. त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकून घेतले. त्यानंतर मिरची पण टाकून घ्यायची आहे आपल्याला. मिरची टाकून घेतली. आता मिरची कांदे सगळं होऊ द्यायचं पहिले.
आता मिरची कांदी झाली. आता मिरची कांदी झाल्यावर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, हळद पण टाकून घ्यायची आहे पहिले, आणि हळद आणि मीठ सगळं मिळून टाकायचं आहे आपल्याला. हे टाकून घेतलं आहे हळद आणि मीठ. आता हे तेलामध्ये शिजत आहे चांगलं. आता तेलामध्ये चांगलं शिजलं, आता त्यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊया पहिले. आता आपण भेंडी टाकून घ्यायची आहे आपल्याला त्या तेलामध्ये. मंडळी, ही भेंडी आपण टाकून घेतली. आता ते भेंडी टाकून घेतली, आता त्यामध्ये आपण दही टाकून घेऊया. दही पण आमच्या घरचंच आहे, दही पण टाकून घेतलं. आता हे पूर्ण यामध्ये मिळवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला दही भेंडी करायची आहे. खूप दिवसांनी दही भेंडी करत आहोत आणि आमच्या म्हाताऱ्याला दह्यात बनवलेली भेंडी लयच आवडते. आणि अशी बनवलेली भेंड्यामध्ये आणि दही भेंडीमध्ये लय फरक आहे, लय चांगली लागते खायला पण. तर मंडळी, आपण आता हे दही टाकून घेतलं आहे. आपल्याला दही भेंडी बनवायची होती, आपण दही भेंडी बनवली. आता हे थोडं याच्यामध्ये कडसू द्यायचं तेलामध्ये आणि त्यामध्ये सांबार पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सांबार टाकून घेतला आहे. हे चांगलं आता आपण फिरवून घ्यायचं. आता यावर आपण 5 मिनिट झाकण ठेवून घेऊया. मंडळी, आपली भेंडी तयार झाली, दही भेंडी. पा किती छान बनली, पा पूर्ण तरी सुटली आहे याला. आणि आता हे तयार झालेली भेंडी आपण आता म्हाताऱ्याला ताट वाढून देऊ.
तर मंडळी, तयार झालेली भेंडी आणि बाजरीची भाकर. आता आपण हे म्हाताऱ्याला ताट वाढून देऊया. मंडळी, आता ही भेंडी आपली तयार झाली. आपण आता बाजरीची भाकरी आणि भेंडी, दही भेंडी आता हे म्हाताऱ्याला जेवण देऊन राहिलो आपण. आणि हे सगळी भेंडी तयार झाली, तुम्हाला दाखवलं आहे कशा पद्धतीमध्ये भेंडी बनवली तर. आणि हे भेंडी तुम्ही बघून सबस्क्राईब करा.